महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्वतंत्र शेळगी 33 केव्ही उपकेंद्राची मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली होती. त्यास मान्यता मिळाल्याची माहिती महावितरण अधिकाऱ्यांनी या बैठकीत दिली. शेळगी आणि परिसरात राहणाऱ्या नागरिकांसाठी वीज पुरवठा करण्यासाठी स्वतंत्र उपकेंद्र नसल्यामुळे येथे नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होणे, पुरेसा वीज पुरवठा न होणे अशा अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे शेळगी येथे स्वतंत्र 33 केव्ही उपकेंद्र सुरू करावे अशी मागणी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यास मंजुरी मिळाल्याची माहिती महावितरणच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांसमवेत झालेल्या बैठकीत दिली. तसेच या नागरी वस्तीत अनेकांच्या घरावर उघड्या विद्युत तारा आहेत, त्याही स्थलांतरित करून सुरक्षित कराव्यात आदी सूचनाही करण्यात आल्या. माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे शेळगी परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, अतिरिक्त कार्यकारी अभियंता ग्रामीण सारिका साळुंखे, कार्यकारी अभियंता शहर आशिष मेहता, उपकार्यकारी अभियंता ग्रामीण सिकंदर मुल्ला, सहाय्यक अभियंता बाळे उपकेंद्र संतोष शितोळे, माजी नगरसेवक अविनाश पाटील, बाजार समिती संचालक बसवराज इटकळे, भाजप शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, ज्ञानेश्वर कारभारी, सोमनाथ रगबले, सुरेश हत्ती, राजशेखर रोडगीकर, नागनाथ जावळे, मल्लीनाथ रमण शेट्टी, धोंडप्पा वग्गे, विश्वनाथ होसाळे, विखे पाटील, चंद्रकांत भक्ते, अमोल बिराजदार, निर्मळ गुड्डू, सागर गव्हाणे, संतोष मकाशे, रेवणसिद्ध यलशेट्टी, रेवणसिद्ध धप्पाधुळे, आप्पासाहेब कोनाळी, माळप्पा होनळगी, कृषी उपसभापती संचालक बसवराज इटकळे आदींसह हद्दवाड शेळगी भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मधून निघून शीतल हॉटेलपर्यंत तो फिडर होता. मालकांनी मागं त्याच्यावर त्यामध्ये 16 लाख रुपये निधी देऊन आपण हिप्परगा आणि हगलूर ही दोन गावं आता ती बाजूला केले. थोडासा प्रॉब्लेम तो आपला कमी झाला आहे, पण आजही त्या फिडरवरती साधारणपणे 137 ट्रान्सफॉर्मर आहेत. म्हणजे पूर्ण बिडी घरकुलपासून निघाल्यापासून हिप्परगा जे आहे आपण जिथंपर्यंत ठेवलं आहे तिथंपर्यंत 137 ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्या फिडरचा लोड साधारणपणे 180 अँपिअरपर्यंत जातो. त्यामुळं काय होतं की लोडवरती जेवढा लोड वाढेल त्याचं मेंटेनन्स तेवढं वाढतं, प्रॉब्लेम्स वाढतात आणि नंबर ऑफ ट्रान्सफॉर्मरची संख्या पण जास्त आहे त्याला. तर त्याच्यासाठी आपण दुसरा फिडर बायफर्केट करण्यासाठी नवीन लाईनची मंजुरी RDSS स्कीममध्ये दिलेली आहे. आणि दुसरा शेती पंपाचा जो भाग आहे, आता तो जो भाग शेळगी म्हणजे बिडी घरकुलमधून लाईन निघून मुळेगावला जाऊन परत रिटर्न आपल्याकडे आली होती. आता त्या लाईनचं निम्म काम झालंय, फक्त आता ते राजराजेश्वरी नगरमधलं जे आहे ते हायवेपर्यंत येण्याचं काम एक 7 ते 8 पोलचं राहिलंय फक्त. थोडंसं तिथं आडवा आडवी आहे किंवा माझ्या दारात पोल घेऊ नको तुझ्या, त्यामुळं ते थांबलंय काम. नसेल तर ते पण काम झालं असतं आतापर्यंत. ते काम झालं की शेळगीचा जो भाग आहे तो आपला डायरेक्ट सबस्टेशनपासून आपला आपला चालू होऊन जाईल तो.